नमस्कार, व्हायरल मराठी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. चॅनलमध्ये नवीन असाल तर आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुरंदर तालुक्यातील पांडेश्वर या ठिकाणी आपण आता आहोत. पुरंदर तालुक्यातील पांडेश्वर या ठिकाणी आज वृक्षारोपण समारंभ संपन्न होत आहे. आपल्यासोबत राष्ट्रवादीचे नेते माणिक झेंडे साहेब आहेत. तर काय सांगाल की काय संकल्पना आहे, आज वृक्ष लागवड आपल्या या ठिकाणी होत आहे?
नमस्कार. पांडेश्वर नायगाव ते माळशेर भुलेश्वर, म्हणजे पांडेश्वर ते भुलेश्वर असे तीन देवस्थानं जोडणारा हा रस्ता आहे आणि या रस्त्याच्या दुतर्फा द्वा द्वारकानाथ सोशल फाउंडेशन पुणे, कडेपठार पतसंस्था आणि ग्रामपंचायत पांडेश्वर या तिन्ही संस्थेच्या विद्यमाने, संयुक्त विद्यमाने नायगाव ते पांडेश्वर या रस्त्याचं वृक्षारोपणाचा कार्यक्रम या ठिकाणी होतोय. आणि झाडे लावा झाडे जगवा हा संदेश पुढे घेऊन ज्ञानेश शहा, त्यानंतर अ, नीताताई शहा आणि त्यांचं द्वारकानाथ फाउंडेशन यांनी पुढाकार घेतला आणि ग्रामपंचायतीने त्याला मान्यता दिली, ग्रामपंचायतीने सहकार्य केलं आणि त्यांनी या सात किलोमीटरमध्ये झाडं लावून देण्याचं कबूल केलं. आज त्या ठिकाणी वृक्षारोपणाचा कार्यक्रम होतोय.
कोणती झाडे लावली आहेत?
हे सर्व झाडं जंगली झाडं आहेत की जे शेळ्या, मेंढ्या किंवा जनावरं खाणार नाहीत अशी झाडं आहेत आणि पर्यावरणा पर्यावरणाचा ऱ्हास होतोय. पर्यावरण राखलं पाहिजे आणि त्या ठिकाणी म्हणून ही झाडं लावण्याचा उपक्रम त्यांनी हातामध्ये घेतला आहे आणि कडेपठार पतसंस्थेच्या माध्यमातून ही झाडं वर्षभर जगवण्याचा उपक्रम त्या ठिकाणी आमची कडेपठार पतसंस्था घेते आणि द्वारकानाथ फाउंडेशन लावून देते आणि ग्रामपंचायत पांडेश्वर हे त्याची देखभाल हे पा करणार आहेत आणि अशा प्रकारे हा वृक्षारोपणाचा कार्यक्रम या ठिकाणी होतोय. द्वारकानाथ फाउंडेशन आणि ग्रामपंचायत पांडेश्वर यांचे मी आभार मानतो.
आपल्यासोबत द्वारका फाउंडेशन पुणे यांचे अध्यक्ष आहेत. तर नेमकी काय संकल्पना आहे, आपल्या माध्यमातून अ, या परिसरामध्ये वृक्ष लागवड केली जात आहे आणि वृक्ष लागवड केल्यानंतर अ, येणाऱ्या काळामध्ये वृक्षांचं संगोपन कशा प्रकारे केलं जाईल?
आता जी वृक्ष लागवड आहे ती कडेपठार म्हणजे जी ग्रामपंचायत पांडेश्वर ग्रामपंचायत आहे ते भुलेश्वरपर्यंत आमची संकल्पना आहे द्वारका सोशल फाउंडेशन मार्फत. हे जे संकल्पना जी आम्ही राबवलेली आहे द्वारका सोशल फाउंडेशन की जेवढी झाडं होणार आहेत तेवढी सगळी आम्ही अं, ही जी काय पांडेश्वर अं, पत सॉरी पांडेश्वर ग्रामपंचायत आहे आणि प- कडेपठार अं, स्वपता संस्था आहे, हे आम्हाला ह्यासाठी मदत करणार आहेत आणि त्याबद्दल आम्ही त्यांचे आभारी आहेत. आणि जेवढी झाडं लाग लागणार आहेत तेवढी आम्ही त्यांना मदत रूपी देणार आहोत आणि त्यांनी ती संगोपन करावं ही अं, द्वारका सोशल फाउंडेशन मार्फत आम्ही त्यांना विनंती करतो.
आपल्यासोबत काही महिला देखील आहेत की ज्या या अ, वृक्षारोपण मोहिमेमध्ये प्रत्यक्षरित्या सहभागी झालेल्या आहेत. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात की नेमक्या काय भावना आहेत आपल्या.
झाडं लावल्यामुळे आपल्याला समाधान मिळतं आणि पर्यावरणाचं पण हे होतं, प्रोग्रेस होतं आणि गरमी पण वाढत नाही. ग्लोबल वॉर्मिंग खूप झालंय आणि त्याचं पण नुकसान होतं की आपण झाडं अ, कापत चाललोय सगळे, तर मग ते पर्यावरणाच्या दृष्टीने पण खूप हानिकारक आहे. त्यामुळे झाडं लावली पाहिजेत आणि द्वारका सोशल फाउंडेशनने हा चांगला उपक्रम घेतला आणि गावकऱ्यांनी सहकार्य केलं, पाटील साहेबांनी सहकार्य केलं आणि खूपच छान उप उपक्रम आहे हा. आणि माझ्या आई आई वडिलांच्या आशीर्वादाने आणि त्यांच्या इच्छेने हा उपक्रम पार पडला.
झाडे लावा.
झाडे लावा, झाडे लावा, झाडे लावा.